नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बातमी आहे बीडमधून पंकजा मुंडे यांच्या संदर्भात. लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागणार लागला. दरम्यान पंकजा मुंडे यांना बीडमधूनच दगाफटका झाल्याचं समोर आलंय. शिंदे समर्थकाने मतदान फिरवल्याचं समोर येत असून जिल्हा प्रमुखांची वादग्रस्त ऑडिओ क्लिप आता व्हायरल झाली आहे आणि ही व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप यानंतर पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी मोठा राडा घातलाय. काय घडतंय बीडमध्ये या निमित्ताने पाहूयात JM Vishesh मध्ये. तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला होता. जवळपास साडेसहा हजार इतक्याच मतांनी पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामधून पराभूत झाल्या. मात्र आता या पराभवानंतर त्यांच्या पराभवाचं मुख्य कारण आहे ते हळूहळू समोर येऊ लागले. त्यामध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांनी कथित ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमात चांगलीच व्हायरल झाले. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राशपचे बजरंग सोनावणे यांचं त्यांनी काम केल्याचं स्पष्ट होतंय. या ऑडिओ क्लिपची जय महाराष्ट्र कोणतीही पुष्टी करत नाही, मात्र सध्या ही ऑडिओ क्लिप समाज माध्यमात चांगलीच गाजतीये. आवाज मात्र शिवसेना जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांचाच असल्याचा दावा समाज माध्यमांवर वारंवार होतोय आणि या क्लिपमध्ये कुंडलिक खांडे असं म्हणतायत की यावेळेस मी बजरंग सोनावणे यांचं काम केलं आणि येत्या काळात पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राशपामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम करून प्रवेश करणार आणि त्यांच्यासोबत संवाद साधणार. तर आवाजावरनं दुसरा व्यक्ती शिवराज बांगर असल्याचं समजतंय. तर समाज माध्यमात व्हायरल होणारी ऑडिओ क्लिप नक्की काय आहे हे आपण ऐकूयात. मात्र या ऑडिओ क्लिपची जय महाराष्ट्र कोणतीही पुष्टी करत नाही हेही महत्त्वाचं आहे.
आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळा सोडून. माळा जवळ बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होते कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो ताई.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपलं आपल्या रेप्युटेशनचं काय.
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपला त्याच विशेष आहे.
हां, पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हं, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हा, आता मी पूर्ण काम केले बाप्पा.
तर या संभाषणावरनं असं सिद्ध होतंय की पंकजा मुंडे यांना दगाफटका हा बीडमधूनच करण्यात आलेला आहे आणि स्वकीयांकडूनच मिळालेला आहे. दरम्यान हे नेमकं संभाषण काय आहे आपण ऐकलंय, ज्यामध्ये शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे असं म्हणतायत की त्यांनी बाप्पाचं म्हणजेच बजरंग सोनावणे यांचं पूर्ण काम केलेलं आहे आणि आता आपण दिलेला शब्द पाळावा. त्यांनी त्यांच्या गावातले जवळपास शंभर दोनशे मतच पंकजा यांना गेलेले आहेत, कारण ते करणंही गरजेचं होतं असं ते म्हणाले. यावर शिवराज बांगर जे राशपचे नेता आहेत ते हो असं म्हणतायत. त्यावर कुंडलिक खांडे म्हणतायत की त्यांना जातीवादी शिक्का नकोय, ओबीसी मतांचा आपल्या विधानसभेला फायदाच आहे, बाकी तीनशे शहात्तर बूथवरची यंत्रणाही त्यांनी बजरंग सोनावणे यांना देऊन टाकली होती. असं सगळं एकूणच हे संभाषण आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी पंकजा मुंडे यांच्यासोबत विश्वासघात केल्याचंही या ऑडिओ क्लिपमध्ये त्यांनी म्हटलंय. तर यावर शिवराज बांगर यांनी म्हटलेलं आहे की नुसती यंत्रणाच नाही तर बाप्पासाठी पैसे सुद्धा दिले होते का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर कुंडलिक खांडे यांनी नुसती यंत्रणा नाही तर लोकांना पैसे देखील वाटल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान बीड लोकसभेमध्ये अवघ्या काही हजार मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये बीडमध्ये अगदी काटेकी टक्कर बघायला मिळाली. बीड लोकसभा मतदारसंघात लढत भाजपाचे उमेदवार पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी राशपचे उमेदवार बजरंग सोनावणे यांच्यात बघायला मिळाली. ही लढत अतिशय चुरशीची ठरली. मतमोजणीच्या दिवशी अगदी शेवटच्या घटकेपर्यंत कोण जिंकेल या संदर्भात सस्पेन्स कायम राहिला. अखेर खूप कमी मतांच्या फरकाने बजरंग सोनावणे यांचा निवडणुकीमध्ये विजय झाला, तर पंकजा मुंडे यांचा पराभव झाला अवघ्या सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी. दरम्यान या दोघांनाही किती मतं पडलेली आहेत यावर आपण एक नजर टाकूयात.
तर बीड लोकसभेचा निकाल काय होता ते आपण बघतोय. बजरंग सोनावणे विजयी ठरले, त्यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास इतकी मतं मिळाली. तर भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली. अवघ्या साडेसहा हजार मतांच्या फरकाने पंकजा मुंडे पराभूत झाल्या आणि यांच्या पराभवाची कारणं आता एक एक करून समोर यायला लागलेली आहेत. त्यापैकीच हे एक संभाषण एक असल्याचा दावा केला जातोय. तरी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी मात्र आक्रमक पवित्रा घेतलाय. राशपचे शिवराज बांगर आणि शिंदे गटाचे शिवसेनेचे कुंडलिक खांडे यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. ही क्लिप लोकसभा निवडणुकीच्या काळातील असल्याचा दावा केला जातोय. या क्लिपमध्ये शिंदे गटाचे कुंडलिक खांडे हे ते पहिल्यांदाच पंकजा मुंडे यांना धोका दिल्याचं म्हणतायत आणि आपण तीनशे शहात्तर बूथवर राशपचे उमेदवार बजरंग सोनावणे यांना मदत केल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कुंडलिक खांडे हे शिवसेनेचे शिंदे गटाचे बीडचे जिल्हा प्रमुख आहेत आणि बीडमधील राजकीय वातावरण यामुळे चांगलंच तापलंय. पंकजांना धोका देणाऱ्या खांडेंविरोधात मुंडे समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर बीडमधील मुंडे समर्थक चांगलेच आक्रमक झाले. बीड शहरातील जालना रोडवर असलेल्या खांडे यांच्या कार्यालयावर दगडफेक करण्यात आली असून ऑफिसची तोडफोड करण्यात आली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांना यांना कुंडलिक खांडे यांनी कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. बीडचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे आणि राष्ट्रवादीच्या राशपच्या शिवराज बांगर यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्यानंतर पंकजा समर्थकांनी अशा प्रकारे आक्रमक पवित्रा घेत त्यांचा राग व्यक्त केलाय.